झालेली आहे हॅबिच्युअल ऑफेंडर आपण बोलतो ज्याला देव की सारखं सारखं तेच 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 करणं आणि मला वाटतं हिंदू देवदेवतांवरती हिंदुत्वावरती बोलणं त्यांची सवय झालेली आहे कारण की आणि त्यांची गरज आहे ती त्या ज्या मतदारसंघातून निवडून येतात तिथे तर सर बोलले नाही तर त्या ठिकाणी त्यांचं राजकारण जे आहे ते त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये ते करू शकत नाही पण राजकारणाची पातळी जी आहे ती एवढ्या खाली जाईल मला वाटलं नव्हतं कारण की प्रभू राम जे आहे ते आपल्या पूर्ण देशाचे सगळ्यांचे आराध्य दैवत आणि त्यांच्याबद्दल अशा सगळ्या गोष्टी बोलणं मला वाटतं प्रत्येकाने त्याचा निषेध जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे आणि अशा प्रवृत्तीवरती जे आहे ते कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केली पाहिजे आणि मला वाटतं त्यांना पी एच डी वगैरे पण कशामध्ये मिळालेलं आहे वाटतं खूप विद्वान देखील आहेत ते तर मला वाटतं त्यांनी आमच्या देवदेवतांवरती न बोलता त्यांनी अफजल खान औरंगजेब खिलजी काय केलं ते काय खात होते ह्याचं प्रवचन दिला जे आहे ते मुंब्रामध्ये जाऊन दिलं पाहिजे लोकांना जे आहे ते आमच्या हिंदुत्वाबद्दल हिंदू देवदेवतांबद्दल जे आहे ते शिकवण्याचं भानगडी त्यांनी पडू नये असा सल्ला देखील मी त्यांना देतो रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून